या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
आलो, नक्की प्रकार काय घडला?
अहो, माझ्या समोर झालं. ती ना मला पाणी घेऊन येत होती दोन चार वेळा ना ज- जात येत होती असं म्हणजे मोकळं पटांगण होतं.
हा.
ते ना त्यांनी डायरेक्ट तिकडून उडी मारली माझ्या समोर आहे का मी पाहिलं. वरून उडी मारल्यानंतर आहे का मी आलो, मी जवळच होतो, मी पण डायरेक्ट वरून उडी टाकली त्याच्या. पण त्याने काय केलं, उचललं आतमध्ये का झपट मारली, झपट मारून आतमध्ये नेले आणि आतमध्ये सोडली तिला. मी ना वरून उडी टाकली का त्यांनी सोडली, मी तिला उचलून घेऊन बाहेर आलो.
किती वाजता घटना झाली?
साडेनऊ वाजता सकाळी, सकाळी साडेनऊ
दिवसा साडे
आता सकाळी हो.
वाजता, साडेनऊ पाव हा सोडलं त्यांनी, सोडलं तो गेला निघून.
मग तुम्ही आरडाओरडा केल्यानंतर पळून गेला का तो?
मग वन विभागाने काय उप- आता केलं काय?
काय नाही, वन विभाग घेऊन बसले तिथं, काहीच केलं ना. अजून पिंजऱ्यात माणसं सापडे ते त्यांना अजून जागा आहे गावाने काहीच नाही.
अ, अ, म्हणजे पाहिजे ती योग्य ती कारवाई करत नाही.
अजून काहीच नाही तिथे. मी थांबलो तिथं, ते म्हणले पिंजरा येतो आता, एक म्हणतो मी इकडून आलो, एक म्हणतो तिकडून आलोय, काहीच नाही तिथं. फक्त दोघं तिघ जण येऊन बसले.
आज आमचं लेकरू गेलंय हो, एवढंस लेकरू गेलं आमचं.
वन विभागाबद्दल काय तुमची प्रतिक्रिया, काय म्हणणार तुम्ही वन विभागाचा काय मार्ग?
आता काय वन विभागाला काय म्हणणार आहे त्यांना, काय म्हणणार काय आहे त्यांनी?
आमचं आमचं
ते कुठं कुठं जाणार ते सांगा. त्यात घडी ते ना इकडून येणार आहे, गडी तिकडे पिंजरा लावलाय. हा, आम्ही काय काय करणार आहे आता?
ही एक घटना नाही झालेली.
तुम्ही काय काय करणार आहे म्हणजे आता आम्ही काय करणार?
अशा वारंवार घटना घडतात, अं, बिबट्याच्या अशा वारंवार घटना घटना घडून सुद्धा वन विभागाच्याकडे दुर्लक्ष करत असेल तर या बिबट्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया, तुम्ही काय याच्याबद्दल काय मार्ग काढणार?
तुम्ही त्यांनीच लक्ष द्यावं आमच्याकडं, आम्ही म्हणजे ग्रामीण लोकांकडं. आज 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 आमचं एवढं मूल गेलंय.
लक्षात कधी आले?
अं, घराच्या पाठीमागे लेवलचं काम चालू आहे, तर तिथे त्याचे बाबा होते, तर ते त्यांना पाणी आणि टोपी घेऊन चाललेली. घराच्या पाठीमागे एक साधारण दहा वीस मीटर अंतरावर ऊसाचं शेत आहे, तर तिथं अचानक तिने हल्ला केला. तर त्याच्या बाबाने पाहिलं, जाऊन सोडवलं, पण तोपर्यंत ते बेशुद्ध झालेली. तर त्यानंतर आम्ही पारगावच्या आधारला घेऊन गेलो, ते म्हणले पुढं हलवा. तर इथं आल्यानंतर त्यांनी हे असं कळवलं.
किती वाजता घटना झाली?
एक साधारण पावणे दहाच्या आसपास आज सकाळी.
आज आज सकाळी.
हां,
वन विभागाला फोन केला का?
केलेलं आहे, सांगितलं त्यांना. आणि याच्या पूर्वी पण हा?
मुलीचं नाव काय?
शिवन्या शैलेश बॉम्बे,
वय?
वय साडेपाच वर्ष.
आता तुमची तब्येत कशी काय?
आत्ता सध्या तर ठीक आहे.
सुमारे दहा वाजता पिंपरखेड येथे कुमारी शिवन्या बोंबे अ, या लहान मुलीचा दुर्दैवाने अ, बिबट्याच्या अ, हल्ल्यामध्ये अ, निधन झालं आहे. अ, यानंतरनं अ, सदर अ, मृतदेह इकडं आणला असून अ, मंचर ग्रामीण रुग्णालयात आणला असून अ, त्याची आपण स्वॅब टेस्टिंग केलेली आहे आणि त्याचे अ, नमुने आपण प्रयोगशाळेत पाठवत आहोत हैदराबादला. त्यानंतरनं आता पी एम करण्यात येईल. अ, याचसोबत आपण सायमल्टेनियसली जिथं घटना घडली तिथे अ, एकूण अकरा अ, पिंजरे लावत आहोत, जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर बिबट्या हा जेरबंद करायचा आहे. अ, त्या पिंजऱ्यांसोबतच आपण दोन लाईव्ह कॅमेरे आणि एक चार ते पाच ट्रॅप कॅमेरे लावत आहोत आणि आमचा प्रयत्न असाच आहे की लवकरात लवकर हा बिबट्या जेरबंद होईल. जी घटना घडली ती अतिशय दुर्दैवी आहे अ, आणि लवकरात लवकर अ, तिच्या घरच्यांना शासनातर्फे जी देय अमाऊंट आहे ती चोवीस तासाच्या आत दिली जाणार आहे. धन्यवाद.